नवरात्रीमध्ये पारंपरिक प्रथेनुसार देवीला कडाकण्याचा नैवेद्य कोणी पाचव्या माळीला किंवा कोणी सातव्या माळीला दाखवतातच. नेहमी रवा, मैदा आणि साखर घालून कडाकणी केली जातात, परंतु आज आपण गव्हाचं पीठ आणि गुळापासून छान खुसखुशीत अशी कडकणी करणार आहोत. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. एका पातेल्यामध्ये अर्धी वाटी पाणी, त्याच वाटीने अर्धी वाटी सुरीने चिरून घेतलेला गूळ घालूयात. आता गॅस चालू करून फक्त पाण्यामध्ये हा गूळ पूर्णपणे विरघळून घेणार आहोत. अजिबात गुळाचा पाक करण्याची आवश्यकता नाही. आता कडाकणी किती करायच्या आहेत ना त्यानुसार घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने तुम्ही प्रमाण घेऊ शकता. गूळ देखील छान पाण्यामध्ये विरघळल्यानंतर आता गॅस बंद करून पूर्णपणे थंड करून घेऊयात. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला ज्या वाटीने गूळ आणि पाणी घेतलं त्याच वाटीने 2 वाटी चाळून घेतलेले गव्हाचे पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी मैदा वापरला तरीही चालेल. पोह्याच्या चमच्याने 2 चमचे चणा डाळीचं पीठ. चणा डाळीच्या पिठामुळे कडाकण्या छान खुसखुशीत अशा होतात. आता गोडाचा पदार्थ असला तरी देखील त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलं ना तर त्या पदार्थाची चव दुपटीने वाढते. आता सर्व सुके जिन्नस व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. गव्हाच्या पिठाची कडकणी अजिबात मऊ देखील पडत नाही, छान खुसखुशीत असे होतात. कडाकणी छान खुसखुशीत होण्यासाठी अजून त्यामध्ये आपण एक जिन्नस घालणार आहोत, ते म्हणजे तेलाचे कडकडीत मोहन. तडका पॅनमध्ये पोह्याच्या चमच्याने 4 चमचे तेल घेऊन छान कडकडीत गरम झाल्यानंतर आता लगेच ते पिठामध्ये घालून घेऊयात. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तेल हलकंसं कोमट झाल्यानंतर हाताने सर्व जिन्नस एकत्रित केले ना तर तेलाचे मोहन देखील छान पिठाला लागले जाते. मैद्यापेक्षा गव्हाच्या पिठाची कडकणी चवीला देखील खूप सुंदर अशी लागतात. संपूर्ण तेलाचे मोहन पिठाला व्यवस्थित लागल्यानंतर अशा प्रकारे पिठाची मूठ वळली ना तर समजायचं आपण जे तेलाचे मोहन घातलेलं आहे ना ते परफेक्ट असं पडलेलं आहे. पूर्णपणे थंड झालेली गुळाची गुळवणी घालून घेऊयात. आता गुळवणी चाळून घेतल्यामुळे गुळामध्ये काही घाण असेल ना तर ती देखील पूर्णपणे निघाली जाते. चमच्याने सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता हाताने आपण छान पुरीसारखं घट्टसर पीठ मळून घेऊयात. पीठ मळताना खूप घट्टसर असं झालं ना तर थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. समजा पीठ पातळसर असं झालं ना तर त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स केलं तरीही चालेल, परंतु मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये अजिबात जास्तीचं गव्हाचं पीठ किंवा पाणी देखील लागणार नाही.
कडाकण्या छान खुसखुशीत होण्यासाठी पुरीसारखंच पीठ मळून घ्यावं. हलकंसं पातळसर तर पीठ मळलं ना तर अजिबात कडाकण्या ह्या खुसखुशीत होणार नाही, त्या कडक अशा होतील. छान पुरीसारखं पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं तेल त्यावरती लावून 1 ते 2 मिनटं आपण हे पीठ छान मळून घेऊयात. पीठ छान मळून झाल्यानंतर फक्त 20 मिनिटांसाठी त्यावरती झाकण ठेवून घेऊयात. तर आज आपण कडाकण्याचं पीठ हलकंसं सैलसर करण्यासाठी एक ट्रिक वापरणार आहोत. त्यामुळे तुमच्या वेळेची तर बचतच होईल आणि कडाकण्या देखील छान खुसखुशीत अशा होतील. मिक्सरच्या जारमध्ये छोटे छोटे कणकेचे तुकडे करून आपण फक्त एकदा हे फिरवून घ्यावेत. कणिक छान मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे कणिक छान मऊसर तरी होतेच आणि महत्त्वाचं म्हणजे कडाकण्या देखील खूप सुंदर अशा होतात. अशा प्रकारे पीठ मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे अजिबात कडाकण्याचं पीठ हे खूप जास्त मळत बसण्याची आवश्यकता नाही, लगेच छान मऊसर असं मळलं जातं. कडाकण्याचं पीठ छान मऊसर करण्यासाठी जी मी तुम्हाला आता ट्रिक दाखवली ना, अजिबात कडाकण्या करताना ही ट्रिक तुम्ही स्किप करू नका. 2 बॅचमध्ये मी मिक्सरला छान कडाकण्याचं पीठ फिरवून घेतलं. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर पिठाचा गोळा करून आता पिठाचे आपण छोटे छोटेसे गोळे करून घेऊयात. कडाकण्याचा आकार कितपत लहान किंवा मोठा करायचा आहे ना त्यानुसार पिठाचे गोळे करून घ्यावेत. तर अशा प्रकारे मी सर्व पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. गोळे करून झाल्यानंतर त्यावरती हलकंसं ओलसर कापड घालावं, त्यामुळे अजिबात गोळे ड्राय होत नाहीत. लाटी लाटताना अजिबात तेलाचा किंवा सुक्या पिठाचा वापर न करता देखील छानपैकी इथं कडाकणी पातळसर अशी लाटली जातात आणि अजिबात लाटताना ती खाली चिकटत देखील नाही. लाटी लाटत असताना शक्य तेवढी पातळसर अशी लाटी लाटली ना तर कडाकणी छान खुसखुशीत होतात, नाहीतर जाडसर अशी लाटी लाटून घेतली ना तर कडाकणी ही तळल्यानंतर लगेच मऊसर अशी पडतात. त्यामुळे लाटी लाटताना शक्य तेवढी पातळसर अशी लाटी लाटून घ्यावी. आता मी दाखवल्याप्रमाणे छान पातळसर अशी लाटी लाटून घ्यावी. एका वेळी 5 ते 6 लाटी लाटून झाल्या ना लगेच त्या तेलामध्ये तळून घ्याव्यात. कडाकण्या तळताना तेलाची आच मंद किंवा मध्यमच असावी, अजिबात मोठ्या आचेवरती कडाकणी तळून घेऊ नयेत. गूळ घातल्यामुळे कडाकणी लगेच लालसर अशी होतात, म्हणून हलकासा पांढरट रंग असताना कडाकणी तेलामधून काढून घ्यावीत. मोठ्या आचेवरती कडाकणी तळून घेतली ना तर अजिबात हवी तशी खुसखुशीत होत नाहीत, लगेच ते नरम पडतात. आलटून पलटून दोन्ही बाजूने अशा प्रकारे मी कडाकण्यांना कलर काढून घेतलेला आहे, कारण की थंड झाल्यानंतर अजून कडाकणी ही लालसर अशी दिसतात. चला तर मंद ते मध्यम आचेवरच कडाकणी तळून घेऊयात.
जवळपास मी घेतलेल्या प्रमाणामध्ये 30 ते 40 कडाकणी तयार होतात. पाहूनच कळलं असेल कडाकणी किती खुसखुशीत अशी झालेली आहेत. तर तुम्ही देखील देवीच्या नैवेद्यासाठी अशा प्रकारे कडाकणी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.